केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरील विधानामुळे काँग्रेस पक्ष प्रचंड आक्रमक झाला आहे आज सोलापुरात काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या नेतृत्वाखाली पक्षाने शहरात जोरदार आंदोलन केलं आंदोलनादरम्यान काँग्रेस कार्यकर्त्यांनी अमित शहा यांचा प्रतिकात्मक पुतळा तयार करून त्याला जोडे मारण्याचा प्रयत्न केला मात्र पोलीस प्रशासनानं परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पुतळा आंदोलकांच्या ताब्यातून काढून घेतला यावेळी आंदोलक आणि पोलिसांमध्ये जोरदार झटापट झाल्याचं दृश्य पाहायला मिळालं Boa, oh boa, यावेळी बोलताना काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे काय म्हणाले पहा देशाच्या गृहमंत्र्यांना या ठिकाणी जोडे मारण्याचा काँग्रेस पक्ष व भीम सैनिकाच्या वतीने प्रयत्न झालेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी घटना दिली संविधानावर हे देश चालणार आहे त्या बाबासाहेबांची या ठिकाणी जे देशाचे गृहमंत्री आहेत ते म्हणतात की बाबासाहेबांचं बाबासाहेबांचं नाव घेऊन देव प्रसन्न होणार नाही या भारतीय जनता पार्टीला सत्तेची मा झाली आहे मग महाराष्ट्रात असेल देशात असेल पूर्ण देशाने आज बघितलंय की देशाच्या घर माफी मागावी आणि राजीनामा द्यावा अशा भावना भीम सैनिक व काँग्रेस पक्षाच्या या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रात व देशात व सोलापूर शहरामध्ये झालेल्या आहेत ह्या लोकांना अलीकडच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणं डॉक्टर बाबासाहेबांचा अवमान करणं अनेक महापुरुषांचा अवमान करणं हा त्यांचा धंदा झालेला आहे त्यामुळे यांना सत्तेची म झाले आहे आणि ते उतरण्याकरता पूर्ण सोलापूर शहरामध्ये आज भीम असेल का काँग्रेस पक्ष असेल हा रस्त्यावर उतरलेला आहे आज काय केलं आज या ठिकाणी जे भारतीय जनता पार्टीचे गृहमंत्री अमित शहा या ठिकाणी जोडे मारण्याचा प्रयत्न झालेला आहे